ज्या जत तालुक्याला लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी 1967 साली पाटानं पाणी द्यायचं स्वप्न पाहिलं होतं, त्या राजाराम बापूंच्या विचारावर पाऊल पाऊल टाकून ज्या जयंत पाटलांनी म्हैसाळची विस्तारित पाणी योजना करून 6 TMC पाणी वाढवून देऊन जत तालुक्याच्या 42 गावांना पाणी दिलं, त्या तालुक्यामध्ये जयंत पाटलांनी इतकं भरीव काम करूनसुद्धा, आमदार होऊनसुद्धा एक वर्षामध्ये शून्य काम करणाऱ्या पडळकरांनी मृतात्म्याच्या नेतृत्वावर, महान देशभक्तावर जी मुक्ताफळं उधळली, ती मुक्ताफळं पडळकरांच्या विनाशाला कारणीभूत ठरणारी आहे. मी एवढंच सांगतो की ज्या आटपाडी तालुक्यातून पडळकर जन्माला आले त्या तालुक्याची महान परंपरा आहे. त्या तालुक्यामध्ये अण्णासाहेब लेंगऱ्यांनी स्वातंत्र्योत्तर काळानंतर पहिले आमदार म्हणून धनगर आणि मराठ्यांनी हातात हात घालून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं होतं. अशा ह्या तालुक्याची परंपरा असणाऱ्या तालुक्यामध्ये धनगर मराठा हे विष पेरलं एवढंच नव्हे तर महाराष्ट्रभर हे विष पेरण्याचं काम तुम्ही करायला लागलेलं आहात. ही गोष्ट सामाजिक वीण वसवण्याच्या दृष्टीनं अत्यंत हानिकारक आहे असं मला स्पष्टपणे तुम्हाला सांगायचं आहे. मला वाटतं आटपाडी तालुक्यामध्ये अनेक नररत्न जन्माला आली. उदाहरणार्थ गदी माडगुळकर, शंकरराव खरात यासारखे महान साहित्यिक जन्माला आले. त्यानंतर औंध संस्थांचे शिक्षणमंत्री रस्तुमराव बापू देशमुख याच तालुक्यात जन्माला आले. अशा ह्या थोर परंपरा असणाऱ्या तालुक्याला आणि जिथं धनगर आणि मराठा सख्या भावाप्रमाणे वागतात त्या तालुक्याला तुम्ही जतमध्ये वक्तव्यानं कलंक लावलेला आहे. लोकनेते राजाराम बापू पाटील हे महान देशभक्त होते. जयंत पाटील हा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारा त्यांचा सुपुत्र आहे. अशा परिस्थितीमध्ये शून्य काम कर्तबगारी करणाऱ्या पडळकरांनी राजाराम बापूंच्या मृतात्म्यावर चारित्र्यहनन करून जयंत पाटलांचा एकेरी उल्लेख केलेला, त्याबद्दल मी जाहीरपणे निषेध करतो. एवढंच या प्रसंगी सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.